किमान रबीचं पीक घेता आलं पाहिजे, त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. आता वन्यप्राणी नुकसानीची पीक विम्यात समावेश होणार, याविषयी केंद्र सरकारने घेतला निर्णय. भात पिकालाही मिळणार भरपाई. शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे रानडुक्कर, माकड इत्यादी जंगली जनावरेद्वारे शेतीपिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना वन्यप्राणी नुकसान पीक विमा भरपाई मिळणार आहे. उद्योगपतींचे कर्ज माफ केले, शेतकऱ्यांचे का नाही? रविकांत तुपकर बँक मायक्रो फायनान्स विरोधामध्ये आंदोलन करणार. मोठ्या मोठ्या उद्योगपतींचे कर्ज सहजरित्या माफ केले जातात, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी का नाही? तुपकरांचा सवाल. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना मिळाला लाभ. 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज, यासाठी 14,760 कोटी रुपये अनुदान मंजूर. एप्रिल 2024 पासून ते मार्च 2029 पर्यंत या 5 वर्षात ही योजना सुरू राहील. मातोश्री ग्राम समृद्धी पाणंद रस्ते योजना, शेतकऱ्यांसाठी मजबूत व मोफत पाणंद रस्ते. पाणंद रस्ते सुधारण्यासाठी लागणारा मुरुम, दगड व माती शेतकऱ्यांना विनामूल्य व सहज उपलब्ध होणार, ज्याद्वारे शेतीकाम व शेतमाल वाहतुकीसाठी होणार आणखी सोपी. SIR विरोधात कायदेशीररित्या लढा देण्याची गरज, राहुल गांधी यांचे स्पष्टीकरण. निवडणूक आयोगाद्वारे मतदार यादीच्या विशेष पडताळणी प्रक्रियेमध्ये येणारी SIR वर प्रश्न उपस्थित केले. थंडीमुळे कांद्यावर करपा रोगाचा प्रादुर्भाव. निफाड तालुक्यातील कडाक्याच्या थंडीचा पिकावर झाला परिणाम. आधी अतिवृष्टी आणि नंतर आलेल्या थंडीच्या लाटेमुळे अनेक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. वडिलोपार्जित जमिनीची मोजणी केवळ 200 रुपयात. भूमी अभिलेख राज्यभर योजना लागू. कुटुंबातील वडिलोपार्जित जमिनीची पोट हिस्स्याची मोजण्यासाठी केवळ 200 रुपये इतकेच मापक शुल्क आकारले जाणार आहे. साखरेच्या MSP वाढीबाबत सरकार सकारात्मक, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचे आश्वासन. 2024-25 हंगामामध्ये 10 लाख टन साखर निर्यातीला परवानगी दिल्या कारणाने साखरेच्या MSPमध्ये वाढ होणार आहे. रब्बीसाठी अनुदानित हरभरा बियाणे वितरणाला सुरुवात. एक शेतकऱ्याला 1 हेक्टरसाठी 60 किलो हरभरा बियाणे देण्यात येत आहे. थंडी वाढताच अनेक जिल्ह्यातील बाजारामध्ये भाजीपाला महागला. हिरव्या भाज्यांना नवसंजीवनीचा सुगंध, दरामध्ये चढ उतार. अनेक बाजारपेठेतील भाजीपाल्यांचा आजचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता वेध रब्बी हंगामाचे, बळीराजाने कसली कंबर. यावर्षीचे खरीप हंगाम अतिवृष्टीने वाया गेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना रब्बीवर आशा आहे. यासाठी शेतकऱ्यांनी गहू, हरभरा आणि कांदा लागवडीला अधिक पसंती दिली आहे.
केळी उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक थांबवा, खासदार आमदारांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. 5 ते 10 रुपये प्रति किलो केळीला व्यापाऱ्याकडून होत आहे मागणी. त्यामुळे केळी उत्पादक शेतकरी सापडले आर्थिक संकटात. ज्वारीचे क्षेत्र 70% घटले तर मक्याचे क्षेत्र तिपटीने वाढले. सांगोल्यामध्ये रब्बी ज्वारीची पेरणी एक महिना लांबणीवर, भरघोस उत्पन्न मिळणार. यावर्षी रब्बी हंगामामध्ये ज्वारीचे लागवड क्षेत्र घटले आहे. महावितरणाकडून आठवड्यातून दिवसा तीनदा भारनियम. रब्बी हंगामातही पिकांना पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांना रात्री जागरण करावे लागणार. रात्रीच्या वीज पुरवठ्यावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांना होणार फायदा. लाडक्या बहिणी ठरवणार यंदा नगरपालिकेचा भावी कारभारी. यावर्षी 18 ते 25 तरुण वयोगटातील मतदार संख्या जास्त आहे. त्यामुळे याचा परिणाम थेट निवडणुकीवर होणार आहे. बेरोजगारांना व्यवसायाकरता 50 लाख रुपयापर्यंत कर्ज, 35% अनुदान, कुटुंबातील एकाच व्यक्तीलाच मिळणार लाभ. जिल्ह्यातील तरुणांना स्वतःचा व्यवसाय उभारण्यासाठी मिळणार संधी. शासनाची ही योजना सुशिक्षित बेरोजगारांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपले सरकार गावात केवायसीसाठी जावे लागते तालुक्यात. ग्रामस्थांना आर्थिक भुर्दंड. अतिवृष्टी अनुदान. शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान प्राप्त करण्यासाठी ई केवायसी करावी लागत आहे. घोडेगावामध्ये कांदा 2200 रुपये. लाल कांद्याची आवक वाढली तर सरासरी 1500-1700 रुपये दर मिळत आहे. तर हलक्या प्रतीच्या कांद्याला 1100 ते 1400 रुपयाचा सरासरी बाजारभाव मिळत आहे. जळगाव जामोदमध्ये थंडीचा जोर वाढला. रब्बी पिके बहरली. उत्पादन खर्चात वाढ झाल्याने शेतकरी हवालदिल. शेतकऱ्यांची चिंता कायम, कारण खर्च वाढला पण भाव नाही. राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांच्या खात्यावर आजपासून होणार nukshan bharpai जमा. त्यानुसार 1479 कोटी रुपये राज्य सरकारने मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले आहे. कांद्याच्या भविष्यासाठी प्रोत्साहन द्या. कांदा बियाणे निर्यातीवर बंदी घालण्यासाठी शेतकऱ्यांनी केली मागणी. तसेच योग्य कांदा दर व प्रोत्साहनपर अनुदान देण्यात यावे अशी मागणी केली आहे. आता जमीन मोजणी केवळ 30 दिवसात होणार. जलद मोजणीसाठी राज्य महसूल विभागामार्फत शेतकऱ्यांची जमीन मोजण्यासाठी खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. अहिल्यानगरला सोयाबीनला 3,500 ते 4,000 रुपयेपर्यंत मिळत आहे भाव. दर दिवसाला 250 क्विंटल सोयाबीनची आवक होत आहे. सोयाबीनची हमीभाव खरेदी केंद्र सुरू झाल्याने सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये सुधारणा. हंगाम अंतिम टप्प्याकडे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये दरामध्ये चढ उतार. यावर्षीच्या हंगामामध्ये प्रारंभापासून ड्रॅगन फ्रूटला प्रति किलो 90 रुपयांचा दर मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
10,000च्या मदतीचा लाभ ओलितवाल्यांनाच, मात्र कोरडवाहू शेतकऱ्यांची निराशा. केंद्राच्या निकषानुसार शेतकऱ्यांना मदत मिळणार. कोरडवाहू शेतकऱ्यांना देण्यात येणारी आर्थिक मदत ओलितवाल्यांच्या तुलनेमध्ये निम्मीच आहे. राज्यातील 88,52,000 शिधापत्रिका लाभार्थ्यावर गदांतर, तपासणीचे काम सुरू. शिधापत्रिकाच्या शुद्धीकरणासाठी मिशन सुधार सुरू, ज्याद्वारे राज्यातील मृत, दुबार आणि संशयास्पद शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांना वगळण्यात येणार आहे. 11,400 कोटी रुपयांच्या डाळीच्या स्वावलंबन मोहिमेला मंजुरी. त्याद्वारे 2 कोटी शेतकऱ्यांना होणार फायदा. त्यामुळे देशातील विविध प्रकारच्या डाळवर्गीय पिकांना उत्पादनामध्ये प्रोत्साहन मिळणार. राज्यात दुग्ध व्यवसाय विकासासाठी अभ्यास समिती गठीत. त्याद्वारे राज्यामध्ये दुग्धजन्य पदार्थाची उत्पादकता वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक बळकटीसाठी मदत होणार. कर्जमाफीच्या गोंधळामध्ये शेतकरी संभ्रमात. शासनाच्या अस्पष्ट भूमिकेमुळे संघर्ष तीव्र. सोसायटींची कर्जवसुली धोक्यात. अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता होत आहे. 93,000 शेतकऱ्यांना 93 कोटी रुपये भरपाई वाटप. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची माहिती. नुकसान भरपाईसाठी सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत 124 कोटी रुपये अनुदान मंजूर झाले आहे. कर्जतमधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. तालुक्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांना 77 कोटी 55 लाख रुपयांचे अनुदान थेट खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे प्रशासनाचे आवाहन. रब्बी हंगामासाठी नांदेड जिल्ह्यातील केवळ 724 शेतकऱ्यांनी भरला विमा. रब्बी पीक विमा भरणे सुरू झाले असून आपल्या पिकाला नैसर्गिक आपत्तीपासून वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना मुदतीच्या आत विमा भरण्याचे करण्यात येत आहे आवाहन. शेतकऱ्यांनो, खरीप हंगाम 2025 मधील आपल्या पिकाची ई पीक पाहणी अजूनपर्यंत केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. शासनामार्फत 30 नोव्हेंबरपर्यंत ई पीक पाहणी करण्याची अंतिम मुदत देण्यात आली आहे. PM Vishwakarma योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना मिळणार शिलाई मशीनसाठी अनुदान. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या कुटुंबातील महिलांना शासनामार्फत कपडे शिवण्याची मशीन देण्यात येत आहे. अर्ज करण्यासाठी या वेबसाईटला भेट द्या. डाळिंबाला किलोला 120 ते 160 रुपयांचा दर. मर्यादित आवकेमुळे उठाव. शिवार खरेदीला प्रतिसाद. नाशिक जिल्ह्यातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना थोडा दिलासा. सीसीआयची कापूस खरेदी कासव गतीने. 3.25 लाखापैकी फक्त 29,000 शेतकऱ्यांनीच पडताळणी. सर्व जिल्ह्यामध्ये सीसीआयतर्फे आता कापूस खरेदीला सुरुवात झाली आहे. यंदा आंब्याचा हंगाम उशिराने. कोकणातील आंबा उत्पादकांना बसणार आर्थिक फटका. थंडीला उशीर झाल्याने आंबा कलमांना येणारा मोहोर आला नाही. राज्यातील आंबा उत्पादकाचे क्षेत्र तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अनेक जिल्ह्यामध्ये कापसाचा सरासरी बाजारभाव वाढताना दिसून येत आहे. अनेक बाजार समित्यांमधील आजचा कापूसचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
समाधानकारक पाऊस तरीही ज्वारीचा पेरा घटला. हवामानातील अनिश्चितीमुळे यावर्षी पेरणी उशिरा. राज्यातील मागील 5 वर्षातील ज्वारी पेरीची आकडेवारी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. काजू हंगाम महिनाभर लांबणार. लांबलेल्या पावसामुळे पालवी फुटण्यास सुरुवात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काजू पीक लागवडीसाठी 79,000 क्षेत्र असून 65,000 काजू पिकांना उत्पादनक्षम आहे. अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये वाढ झाली आहे. अनेक बाजार समितीमधील आजच्या सोयाबीनचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खताच्या दरवाढीचा घाव शेतकऱ्यावर, शेतकरी हवालदिल, शेतकऱ्यावर तिहेरी आघात. खताच्या बॅगामध्ये 900 रुपयांनी झाली वाढ. सुपर फॉस्फेट खताच्या दरामध्ये वाढ, मात्र डीपीचा दर जैसे थे. पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना सरसकट 17,500 रुपये मिळण्याची खात्री नाही. महसूल मंडळाच्या सरासरी उत्पादनावर ठरणार भरपाई. 15 डिसेंबर नंतर मदतीची अपेक्षा. सध्या शेतकऱ्यांना 10% नुकसान भरपाई देण्यात येत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याची आवक वाढली आहे. विविध बाजार समितीमधील आजचा मकाचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता.